हजारो नयनांच्या साक्षीनं बांधल्या नवदाम्पत्यांच्या रेशीमगाठी.
सारे राष्ट्र धुरीण हेची तिथी, कीर्ती करा उज्ज्वल गृहस्थाश्रम हा तुम्हा वधूवरा. होया सदा मंगलम शुभमंगल सावधान.
गोरज मुहूर्तावरची लगबग, मंगलवाद्यांचे सूर आणि अनुपम्य असा सोहळा याची देही याची डोळा पाहण्यासाठी जमलेले हजारो वऱ्हाडी अशा वातावरणात बुधवारी स्वर्गीय विष्णुपंत कोठे प्रतिष्ठानतर्फे 26 जोडप्यांचा मोफत सर्वधर्मीय सामुदायिक विवाह सोहळा अत्यंत आनंदी वातावरणात झाला. लिंगराज वल्याळ मैदानावर झालेल्या या सामुदायिक विवाह सोहळ्यास Solapur जिल्ह्याचे पालकमंत्री जयकुमार गोरे, संयोजक आमदार देवेंद्र कोठे, Solapur महानगरपालिकेचे आयुक्त डॉक्टर सचिन ओंबासे, पोलीस आयुक्त एम. राजकुमार, पोलीस उपायुक्त विजय कबाडे यांची प्रमुख उपस्थिती होती. स्वर्गीय विष्णुपंत कोठे प्रतिष्ठानतर्फे मोफत सर्वधर्मीय सामुदायिक विवाह सोहळ्याचं यंदाचं दुसरं वर्ष होतं. प्रारंभी 26 जोडप्यांना सजवलेल्या बग्गीत बसवून शहरातून थाटात वरात काढण्यात आली. सायंकाळी 5 वाजून 42 मिनिटांच्या गोरज मुहूर्तावर 26 नव्या वधूवरांचा सामुदायिक विवाह सोहळा झाला. पद्मशाली पुरोहित संघम वेद पाठशाळेच्या श्रीनिवास पंतलू आणि आत्माराम चिप्पा पंतलू यांच्या मार्गदर्शनाखाली पुरोहितांनी मंत्रोच्चारात सर्व विवाह विधी करवून घेतले.
लाभो संपदा बहु तुम्हा, लाभो काही सद्गुण साधोनी, स्थिर कर्मयोग पुन्हा वा बांधवा भूषण सारे राष्ट्र धुरीण हेची तिथी, कीर्ती करा उज्ज्वल गृहस्थाश्रम हा तुम्हा वधूवरा. होया मंगलम शुभमंगल सावधान.
स्वर्गीय विष्णुपंत कोठे प्रतिष्ठानतर्फे सर्व नववधूंसाठी एक मणिमंगळसूत्र, जोडवे, हार, बाशिंग, शालू, गजरे, गुच्छ, चप्पल तर वरांसाठी जोधपुरी कपडे, फेटा, हार, बाशिंग, गुच्छ, बूट देण्यात आले. तसंच वधूवरांसाठी बाळकृष्ण, कपाट, स्टीलची पाण्याची टाकी, कळशी, 5 ताट, वाट्या, पेले, प्लेट, बादली, परात, तांब्या तसंच अन्य संसार उपयोगी साहित्यही देण्यात आलंय. स्वर्गीय विष्णुपंत कोठे प्रतिष्ठानच्या या सामुदायिक विवाह सोहळ्यासाठी मैंदर्गी मठाचे अभिनव रेवणसिद्ध पट्टदेवरू, Solapur महानगरपालिकेचे अतिरिक्त आयुक्त संदीप कारंजे, भाजपच्या शहराध्यक्षा रोहिणी तडवळकर, माजी महापौर श्रीकंचना यन्नम, डॉक्टर सूर्यप्रकाश कोठे, शहाजी पवार, अविनाश महागावकर, भाजप महिला आघाडीच्या शहराध्यक्ष रंजिता चाकोते, देवेंद्र भंडारे, माजी उपमहापौर दिलीप कोल्हे, पद्माकर काळे, प्रथमेश कोठे, विनायक कोंड्याल, माजी सभागृह नेते सुरेश पाटील, श्रीनिवास कर्ली, गुरुशांत धुत्तरगावकर, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे प्रदेश कार्याध्यक्ष किसन जाधव, माजी नगरसेवक नागेश गायकवाड तसंच भाजपचे पदाधिकारी, कार्यकर्ते आदी राजकीय, प्रशासकीय, सामाजिक, सांस्कृतिक, शैक्षणिक, वैद्यकीय, पत्रकारिता, विधी क्षेत्रातील मान्यवर मोठ्या संख्येने उपस्थित होते.
हा सामुदायिक विवाह सोहळा या ठिकाणी ते आयोजित करतात. पाठीमागच्या वर्षी खूप मोठ्या प्रमाणात हा सोहळा झाला आणि याही वर्षी एवढा भव्य दिव्य असा सोहळा या ठिकाणी होतोय. आपण सगळेजण त्याचे साक्षीदार आहात. मी खऱ्या अर्थानं अख्ख्या कोठे कुटुंबाला आणि देवेंद्रला मनापासून धन्यवाद देईन. आपल्या आजोबांनी, आपल्या वडिलांनी, आपल्या चुलत्यांनी, या सगळ्यांनी जो समाजसेवेचा असा वारसा घालून दिलेला आहे तो सातत्यानं आपण पुढे घेऊन जात आहात. त्याचाच हा भाग म्हणून आज या ठिकाणी एवढ्या मोठ्या प्रमाणावर हा सोहळा आपण आयोजित केला.
श्रीराम मंदिराच्या संकल्पाच्या पूर्णाहुतीचा आनंद म्हणून स्वर्गीय विष्णुपंत कोठे प्रतिष्ठानतर्फे आमदार देवेंद्र कोठे यांच्या हस्ते नवविवाहित जोडप्यांना तीर्थक्षेत्र श्री अयोध्येतील श्री राम मंदिरावरील भगव्या ध्वजाप्रमाणेच कोविदार वृक्ष ओमची प्रतिमा असलेल्या भगवा ध्वज घरावर लावण्याकरिता भेट देण्यात आला. आमदार देवेंद्र कोठे यांच्या या उपक्रमाचं सामुदायिक विवाह सोहळ्यासाठी आलेल्या वऱ्हाडी मंडळींनी कौतुक केलंय.
यंदाच्या वर्षी विवाह सोहळ्याचे दुसरं वर्ष असून या विवाह सोहळ्यामध्ये 24 जोडपे विवाहबद्ध होत आहेत. विवाह सोहळ्यास सर्व शैक्षणिक, राजकीय, औद्योगिक क्षेत्रातील मान्यवर देखील आवर्जून उपस्थित राहिले, त्यांचाही मी मनापासून आभार मानतो व या विवाह सोहळा यशस्वी होण्यासाठी ज्ञात अज्ञात जितक्या जणांनी, विशेषतः कोठे परिवार प्रेम करणाऱ्या व भारतीय जनता पार्टीच्या सर्व सहकाऱ्यांनी जे परिश्रम घेतले त्यांचाही मी या ठिकाणी आभार मानतो.